येरे येरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा आणि पाऊस आला मोठा. आता तुम्ही म्हणताल नांगरे तुम्हाला झालं तरी काय, तुम्ही भर उन्हाळ्यात येरे येरे पावसा म्हणताय. पण पास पावसाच्या बाबतीत मी कुठल्या पाण्याच्या पावसाबद्दल बोलत नाहीये, मी कुठल्या मान्सूनबद्दल बोलत नाहीये, मी बोलतोय आश्वासनांच्या पावसाबद्दल. आजचा विषय काय, तर विषय आहे आपल्या एस टीचा, विषय आपल्या लालपरीचा. जर का लोकल ही मुंबईची जीवनवाहिनी असेल तर उर्वरित महाराष्ट्रासाठी, विशेषतः ग्रामीण महाराष्ट्रासाठी, अविकसित महाराष्ट्रासाठी, अगदी पूर्वेच्या टोकाकडच्या महाराष्ट्रासाठी लालपरी ही आपल्या जीवनवाहिनीसारखी आहे. त्या नसाच आहेत म्हणा ना रोड ट्रान्सपोर्टच्या, कारण तिकडच्या लोकांना विशेष सोयी सुविधा जशा आपल्याला शहरांमध्ये रिक्षा भेटतात किंवा आणखी काही, म्हणजे आता तर भाड्याने गाड्यासुद्धा मिळतात टू व्हीलरच्या, तर त्याही मध्यंतरी काही प्रयोग चालू होते. पण गावखेड्यांमध्ये, सबर्ब्समध्ये अजूनही तितक्या मोठ्या प्रमाणावरती ते प्र प्रकरण नसल्यानं आपल्याला लालपरी एस टी ही खूप महत्त्वाचा भाग सर्वसामान्यांच्या गावाकडच्या लोकांच्या आयुष्यात दिसते. तर आता या एस टीवरती महायुती सरकारनं या लाडक्या बहिणींच्या भामट्या भावांचं एक नवीन गंडांतर आलेलं आहे. काय गंडांतर आहे की आपल्या सगळ्यांचा पब्लिकचा कापणं, खिसा, स्वप्नांचं संधींच्या दोरी असतील किंवा स्वतःच्या बुद्धीची आणि जिभेची मधली तार कापणं असेल, ही कापण्याची सवय त्यांना आहेच. म्हणजे बरेच त्यांचे बरळणारे वेगवेगळी लोकही असतात, पण यावेळी मात्र त्यांनी चक्क खिसा कापलेला आहे, यावेळी त्यांनी पोट कापलेलं आहे, यावेळी त्यांनी पाय दिलेला आहे तो सत्तेच्या कुठल्या पायरीवरती नाही तर सर्वसामान्य एस टी कामगारांच्या पोटावरती, त्यांच्या लेकराबाळांच्या ता ताटातून त्यांचं अन्न हिसकावून घेण्याचा नीच आणि नालायक उद्योग या महायुती सरकारने केलेला आहे. झालं काय, तर राज्य सरकारने खरं तर विविध गोष्टींसाठी पैशाची उधळपट्टी चालू ठेवलेली आहे. त्यातच आधीच वेगवेगळ्या समस्यांना तोंड देत असलेल्या एस टीला महाराष्ट्राच्या रोड ट्रान्सपोर्ट महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा एकतर आधीच कित्येक महिने बऱ्याचदा याआधी पगार थकलेला आहे, मात्र आता जेव्हा तो पगार हातात पडतोय तेव्हा त्यांच्या पगारातली छप्पन्न टक्क्यांच्या आसपास, म्हणजे जवळपास निम्माच पगार म्हणा ना किंवा त्याच्याहून थोडासा अधिक, तो पगार कापून घेण्याचा मूर्ख आणि अत्यंत असंवेदनशील असा निर्लज्ज निलाजरेपणाचा उद्योग या महाराष्ट्र सरकारने केलेला आहे. खरं तर महाराष्ट्र सरकारला आपल्या गोष्टींसाठी पैसा इतकाच कमी पडत असेल तर पन्नास खोक्यांच्या माध्यमातून तुम्ही गोळा केलेले बोके असतील, काही मागच्या दारानं आलेली माणसं असतील किंवा काही डंके की चोट पे बोंबलणारी तुमची माणसं असेल, म्हणजे तुमची सगळीच गँग असेल, त्यांच्या स्वइच्छेने किंवा त्यांच्या वाटलंच तर जबरदस्ती, तुम्ही जबरदस्ती तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने करता येते, तर त्या जबरदस्तीने तुम्ही आमदार खासदारांच्या पगारामध्ये कपात करा, तुम्ही त्यांचं मानधन कापा, त्यांच्या पेन्शनमधून काही कमी करता आलं तर करा, कारण ती माणसं देशासाठी किंवा समाजासाठी किती काम करतात याच्यावर खरं तरी कोणीतरी संशोधन करून पी एच डी केली पाहिजे या मताचा मी आहे. कारण राजकारणी एकदा हाऊसमध्ये पोहोचल्यावर खूप कमी चांगले नेते असे असतात जे हाऊसमध्ये सर्वसामान्यांच्या प्रश्नांबद्दल बोलतात. मात्र उर्वरित या अधिवेशनाबाबतीत बोललं तर बरेचसे आमदार हे औरंगजेबावरून कुणाल कामरापर्यंत व्हाया झटका हलाल मल्हार सर्टिफिकेट दिशा सालियान असं काय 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 करून आले, मात्र सर्वसामान्यांबद्दल कोणीही बोललेलं नाही, शेतकरी आत्महत्यां कोणी बद्दल कोणी बोललेलं नाही, कोणी बेरोजगारीवर बोललेलं नाही, कोणी महागाईवरती बोललेलं नाही, लाडक्या बहिणींच्याही अडचणींवर कोणी बोललेलं नाही. तर या भामट्या भावांनी यावेळी एस टी कामगारांचा पैसा कापलेला आहे, खाल्लेला आहे असं मी आता आरोप करतोय. कारण खाल्ला हा कुठल्या अर्थानं, तर तुम्ही तो गायब केला. आता तुम्ही कागदोपत्री एकेका पैशाचा हिशोब देऊ शकणार नाही आहात की कसा गायब झाला, काय गायब झाला, तुम्ही कापला तर कशासाठी कापला. पण मुद्दा हा आहे, आधीच आगीतून फुफाट्यात त्या एस टी कामगाराला पाडता कशाला? तुमच्याच सगळ्या बहिणी महाराष्ट्राच्या लाडक्या असतील तर एका बहिणीने रडत सांगितलं की आम्ही घराच्या बाहेर पडून लोकांसाठी काम करतो तर आम्हाला अर्धे पैसे देत आहेत, घरात बसलेल्यांना तुम्ही पूर्ण पैसे का देताय? खरं तर या सगळ्या गोष्टींबद्दल आता प्रत्येकाची वैयक्तिक मतं असू शकतात, मात्र संवेदनशीलतेच्या पातळीवरती, भावनांच्या पातळीवरती, आणि लक्षात घ्या, एस टी कामगार एस टीमध्ये काम करायला कुठलाही प्रिव्हिलेज लाभलेला माणूस येत नाही. सगळी माणसं सर्वसामान्य घरातली गरीब माणसं आहेत. अशा वेळी आधीच महागाई वाढवून तुम्ही लोकांच्या पेकाटात लाथ मारताय, पाठीवर मारताय, पण यावेळी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही पोटावर मारू नका. आपल्या या निर्णयाबद्दल माझी विनंती राहील महाराष्ट्र शासनाला की आपण या निर्णयाचा पुन्हा एकदा फेरविचार करावा आणि गरीब आणि अत्यंत आधीच अडचणीत असलेल्या एस टी कामगारावर हे गंडांतर आणू नये अशी मी पुन्हा एकदा विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.